समर्थ सद्गुरु गुरुलिंग महाराज आश्रम महमदाबाद या ठिकाणी आज हा जो जन्मोत्सव दत्त जयंती म्हणतात त्याला, हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, काही कारण असतात, काही अडचणी असतात म्हणून उभा केलेला आहे. हे आम्ही असताना नडमारी संत आहे, खरखरची भानगड काय नाही. नड पडली का तो उभा, नड पडली का उभा, नड पडली का उभा.
पुंडलिकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ गुरुलिंग महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ भाऊसाहेब महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ गिरमल्लेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम कौले महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ रामचंद्र पाटील महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
तसंच पुकार, तसंच पुकार, तसंच पुकार. तर आज या ठिकाणी
बांदास नरडे मेजर यांच्याकडून 501 रुपये सप्रेम.
या संतांच्या पवित्र आणि पुण्यवान पायी हा जो जागा पवित्र झाला, पवित्र ते भूमी, पावन ते कुळ, तेथे हरीचे संत जन्म घेती. हॅलो, आज या ठिकाणी सर्वजण तुम्ही जमलात. पुण्य पाठीशी असल्याशिवाय माणूस भजन कीर्तनामध्ये कधी येऊ शकत नाही. म्हणून म्हणजे लिहून ठेवले, पुण्य पाहिजे नशिबाला. आपलं नशीब हे आपलं आपण घडवायचं, इतर कोणी घडवू शकत नाही. म्हणून त्याची संतांचा अभंग घेतला संतांनी. आता मला काही ते कीर्तन लय करायला येत नाही, उगा आपलं गडीभर जमल तसं तुमची सेवा सेवा जेवढी होती तेवढी करायचं आहे. ज्यांची मोठी शेत आहे त्यांची मोठी झालं का जाऊन त्यांनी हजर आहे. राजा सद्गुरुनाथ पुकार घे. रामापा देवे आमच्या संस्थेचे ते चेअरमन आहेत, त्यांच्याकडून 101 रुपये सप्लिमेंट. राजा सद्गुरुनाथ. हा कोण? प्रकाश गौड कुंभार यांच्याकडून 101 रुपया सप्रेम भेट. तरी आज नीट आले, बरं झालं, नीट आले, आज सरळ आले.
असे अखंड अवस्थेमध्ये 7 दिवसाचा अनुष्ठान, तिचा अर्थ वेगळा आहे. महादेवाची पूजा, हनुमंताची पूजा, होम हवन पूजा, सर्व संसारामध्ये अडचणी, चिंता व्यथा दूर करण्यासाठी हा सुख सोहळा मांडला. पण कुठं बोर्ड लावला का? तिथं होम आहे तर कुठं बोर्ड लावला का? बोर्ड लावायची गरज नाही. तिथं भाव त्याचा देव ही प्रथा भगवंताने करून ठेवल्या, संतांनी करून ठेवल्या आणि त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे. आणि त्या ठिकाणी आपण जो असेल तो भाग कोण आहे? हा, दादा फोंडे गाव दुरेबाई यांच्याकडून किती हा 1600 रुपये सप्रेम भेट. राजा
सद्गुरुनाथ महाराज की जय.
आता या ठिकाणी आपला थोडस 5-10 मिनिटं भजन करायचं आहे. सगळ्यांनी ऐका आणि ते श्रवण केल्यानंतर त्याचं फळ काय? श्रवण केल्याने काय होते फळ? तो कामाने आपल्या कुळीचा नुसता ऐकण्यामुळे सुद्धा उदार होतो असं लिहून ठेवूया.
कुळ उद्धरिले.
वाचा, वाचलं की वाचवतंय, पाळा, पाळलं की पळतंय. मग पैशावर बोलते का काय? हे किती आहे किंमत माझी? किती आहे का बाई? हाय काय राजा
सद्गुरुनाथ गुरुलिंग महाराज की जय.
पकडा. अशा कमरेला कमरात काय होतं कसा ती पैसे करून ठेवले जाईल बघा. ती काय खरकाची भानगड नाही. गंगूबाई होळे गाव कंडेवर यांच्याकडून 11 रुपये सप्रेम भेट. मायाका खरा बावचे यांच्याकडून 501 रुपये सप्रेम भेट. असे अखंड स्वरूपान त्याचा भाव आहे, त्याचा देव आहे, संतांचा अभंग आहे. संतांची या पायी हा माझा विश्वास, हा माझा
विश्वास.
पाळूबाई गंगाराम बेलदार म्हणजे जाधव त्यांच्याकडून ही 7 दिवस तिचा अनुष्ठान सोहळ्यामध्ये भाग घेतला.
आणि त्यांना भगवंतानं बुद्धी दिली, या ठिकाणी आपण जावं, नामस्मरण करावं, आपलं देह पवित्र होतंय हे त्यांना कळलं. ते 7 दिवस, हा सातवा दिवस आहे त्यांचा या ठिकाणी. आता काय केलं भगवंताने, काय वाचवलं त्यांचं त्यांना माहीत. हे कळे ते न कळे आणि न कळे ते कळे. जे कळत नाही ते कळतंय आणि जे कळतंय ते कळत नाही. असला हा सोहळा आहे की भगवंती शक्ती घेण्यासाठी ठाईच बसून करा एक चित्रावरी अनंत आळावा. हर हर महादेव शंभा
काशी विश्वनाथ गंगा, हर महादेव शंभा, काशी विश्वनाथ गंगा, हर महादेव शंभा, काशी विश्वनाथ गंगा,
काशी विश्वनाथ गंगा,
काशी विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा,
काशी विश्वनाथ गंगा, हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा,
हर महादेव शंभा, काशी विश्वनाथ गंगा,
हर महादेव शंभा काशी विश्वनाथ गंगा,
हर महादेव शंभा, काशी विश्वनाथ. रखमाबाई गोदे, गाव कांडेवाडी यांच्याकडून 5001 रुपये सप्रेम भेट. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.
नाव काय वाटलं? हा हा, ज्ञानोबा भीमराव नळे त्यांच्याकडून 501 रुपये सप्रेम. राजा
सद्गुरुनाथ महाराज की जय.
अशा अखंड अवस्थेमध्ये संतान तो अभंग घेतला. हरी हरा भेद नाही, हे आधी शक्य आहेत, हे नारायण बसले.